सर्वांना नमस्कार. सर्वात प्रथम सर्वांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. काल भाग टाकणं झालं नाही कोजागिरी पौर्णिमेच्या खरेदीमुळे. तर रॉयल शेतकरी या कथेचा 58वा भाग आज अपलोड होत आहे. तरी सर्वांनी कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की भेट द्या आणि सबस्क्राईब करा. तर दोघे पण घामाघूम होऊन एकमेकांच्या मिठीत झोपून गेले होते. पण पहाटे पहाटे बोचरी गुलाबी थंडी होती, फेब्रुवारी महिन्यातील शेवटची. पण तिला, प्रियाला थंडीमुळे जाग आली. तशी ती शिवमच्या कुशीत शिरली आणि झोपेतच म्हणाली, अहो खूप थंडी वाजते आणि अंग पण खूप दुखतंय. तो तिला झोपेतच कमरेला पोटावर घट्ट मिठी मारत जवळ घेऊन म्हणाला, आता नाही लागणार हा थंडी. आणि तिच्या मानेवर पाठीवर हळूच त्याने त्याचे गरम ओठ फिरवत किस करत म्हणाला, आता बरं वाटतंय का? तशी ती झोपेतच त्याच्याकडे फिरली आणि ती त्याला मिठी मारत म्हणली, अहो काय हे असं करतात का झोपेत? तर डोळे मिटून होते, त्याचे डोळे मिटून होते तरी म्हणाला, अगं तूच तर रात्री दुखतंय तिथे तिथे किस करायला सांगत होती ना, मग मी आता पण तेच केले. ती म्हणाली, मग असे अर्ध्यावर सोडून देतात का मला? तो म्हणाला, अगं नाही, पण तुझं अंग दुखतंय ना, ठणकतंय ना, मग कसं गं? असं तिने त्याच्या ओठांवर एक बाईट करून म्हणाले, आता तुमचा नंबर. तो म्हणाला, अरे बापरे प्रिया, तुला तर पहाटे पहाटे खूपच रोमॅन्स करावा वाटतो गं. झोप, मला काम आहे, आराम हवा आहे मला. ती म्हणाली, हो का? मग परत परत तुम्ही कधी असे निवांत भेटणार, म्हणून आत्ता चान्स मारते मी पण. तो म्हणाला, बरं राणी सरकार, तुम्ही म्हणाल तसं. ती म्हणाली, अहो ते नाही म्हणायचं, काय माहिती आहे माझे अहो म्हणतील तसं. तसं दोघे पण खूप झोपेत हसून दोघांनी अंगावर पांघरून घेतलं. तसं त्यानं तिच्या अंगावर त्याचा हात फिरवला मोरपिसासारखा. ती लगेच त्याच्या स्पर्शाने मोहरली. तो म्हणाला, एक विचारू? ती म्हणाली, हो विचारा ना. तो म्हणाला, अगं मी जेव्हा खूप कामात व्यस्त होईल, तुला जर टाईम नाही देऊ शकलो तर तू चिडचिड नाही करणार ना? ती म्हणाली, अहो हे काय विचारणं झालं का? मी तर खूप चिडचिड करणार, रागवणार पण. असं म्हणून तिने त्याला स्वतःजवळ घेऊन ओढून किस करत म्हणाली, पण तुमच्यावर खूप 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 प्रेम करणार. तो म्हणाला, मग ठीक आहे बाबा.
असं म्हणून त्याने पण तिच्या गळ्यावर, हनुवटीवर, गालावर खूप सारे किस करत म्हणाला. ती म्हणाली, अहो तुमच्या दाढीमुळे खूप काहीतरी होते. तो म्हणाला, मग होऊ दे ना. ती म्हणाली, नको ना, तुम्ही किचनमध्ये पण तेच करता. तुम्हाला माहिती आहे ना मला तुमच्या स्पर्शाने काय काय होते ते, तरी ती दाढी तुम्ही शेव करत नाही. तो म्हणाला, अगं तुला आवडते ना म्हणून तर ठेवतो, फक्त ट्रिम करतो ना, नाहीतर पहिल्यासारखी क्लीन करावी लागेल. कंपनीत जात होतो तेव्हा जमेल का? ती म्हणाली, नाही हां, अजिबात नाही, अशीच छान वाटते, राहू द्या. तो म्हणाला, हो ना, वाटते ना छान, मग होऊ दे ना तुला पण काहीतरी. तसं तिच्या छातीवर किस करत होता आणि ती त्याचं तोंड तेथेच दाबून धरले होते, कारण ती आता भावना विवश झाली होती त्याच्या मिलनासाठी, पुन्हा उतावीळ झाली होती. तसं तो पुन्हा तसंच किस करत करत पोटावर हळूच बाईट करू लागला आणि ती पुन्हा त्याच्या स्पर्शाने स्वतःचे अर्धे शरीर उचलून वर घेत होती. तो म्हणाला, ए राणी, काय होते का? तो आता तिची फिरकी घेत म्हणाला, बस बाबा थकलो मी. ती म्हणाली, का खरंच थकलात ना, नक्की ना? तो म्हणाला, हो अगं खरंच थकलो. ती म्हणाली, बरं झोपा मग. आणि तिने तिचे नाजूक पाय त्याच्या पायावर घासत म्हणले, अहो मला असे वाटते ना, हे पैंजण नको वाटतायत पायात मला घालायला. तो म्हणला, का गं? ती म्हणाली, अहो त्याचं काय आहे ना, आता त्यांचा आवाज रात्री होतच नाही, कदाचित चार्जिंगवरचे असतील ना खोटे खोटे. आणि त्याला कळलं तिला काय म्हणायचं होतं ते. तसं तो पुन्हा तिच्या पायावरून किस करत करत मांडीपर्यंत आला. तसं त्याने पुन्हा त्याच्या दाढीचे खुंट फिरवत होता. तसं ती खूप पाय हलवून म्हणले, अहो कसं तरी होतंय, सोडा ना. तो म्हणला, अगं बघू देत तरी, पैंजणला चार्जिंग लागते की मला. आणि हो तू तर माझी ट्रान्सफॉर्मर आहे ना, एकदाच किस जरी केला किंवा नुसतं बघितलं ना माझ्याकडे तरी मी चार्ज होतो. हे पैंजण चिल्लर आहेत ग तुझ्या पुढं. ती म्हणाली, हो तुम्ही तर थकले होता ना. तो म्हणाला, अगं मी फक्त पाहत होतो तू काय म्हणशील ते. तसं तो पुन्हा तिला किस करत होता आणि ती फक्त त्याच्या केसात, त्याच्या अंगावर, पाठीवर हात फिरवत होती, त्याला विवश करत होती स्वतःकडे घेण्यासाठी.
पण तो पण काही कमी नव्हता. तिच्या सौंदर्यावर फक्त आणि फक्त त्याच्या अधिकाराचे ठसे तो कुठे बाईट करून तर कुठे किस करून उठवतच होता. कारण दोघे पण होतेच तसे एकदम तोडीस तोड, तरुण, सुंदर. ती पण काही कमी नव्हती, एकदम पटाका होती. त्याला कशालाच नाही ना म्हणणारी, त्याचं सगळं ऐकणारी. पहिली गोष्ट वेगळी होती जेव्हा तिला तो अजिबात सहन होत नव्हता, पण आता त्याचं प्रेम, त्याने प्रेमात दिलेल्या वेदना तिला खूप हव्या हव्याशा वाटायच्या. तसं त्यानं तिला न विचारता पुन्हा पहाटे पहाटे प्रवेश केला तिच्यात, पण ती तयार नव्हती. तसं तिने एक वेदनेचा हुंकार दिला. तो म्हणला, काय झालं, नको का राणी? तसं ती डोळे मिटून घेत म्हणली, ओहो तसं नाही, पण खूपच अंग खरंच दुखतंय, ठणकतंय. तो म्हणला, आपलं सगळं झालं ना की मग मी अंग चिपून देतो हां तुझं. तसं तो तिच्या तोंडात तोंड घालून खूप सारे केस करत होता आणि तिला तो होत असलेल्या वेदना आता कमी होत होत त्याचा तो असलेल्या प्रेमाला ती प्रतिसाद देत म्हणली, अहो काहीतरी टोचतंय मला खाली, थांबा ना. तो म्हणाला बरं. ती म्हणली, अहो बघा ना काय आहे माझ्या पाठीखाली. तो म्हणाला, अगं हे तर तुझ्या कानातले आहे, हे बघ टेबलवर ठेवतो. ती म्हणाली बरं. असं म्हणून तिने पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घातले आणि काही वेळाने दोघे पण शांत झोपले. ती त्याच्या मिठीत जाऊन म्हणाली, अहो कसं ऐकता हो तुम्ही सगळं माझं? तसं तो तिच्या गालावर किस करत म्हणला, आधी अंग चिपून देतो मग बोलू हं आपण. तसं तो बोलत होता, अगं राणी तू, मी शेतकरी आहे पण तरी सगळ्या अटी संपवून माझ्या घरच्यांच्या सोबत इतकं प्रेमाने वागते, त्यांची किती सेवा करते. मग मी पण ठरवलं की तू त्यांची सेवा करते मग मी तुझी सेवा करेन. आणि हो, तू खुश तर मी खुश, आणि तू खुश तर ते खुश, आणि ते खुश तर मी खुश. तसं ती त्याचा नाक पकडून म्हणली, हो का, पण मला एकदा माहेरी जाऊ देत ना. तो म्हणाला, केव्हा जायचं आहे ते सांग, आत्ता नेतो आणि लगेच आणतो. ती म्हणले, तसं नाही काय, खूप दिवस राहायचं आहे मम्मी पप्पा आणि कुणालपाशी. तो म्हणला, बरं ठीक आहे, पण तुला करमेन ना? ती म्हणाली, हो करमेन ना. तो म्हणला, ठीक आहे मग सकाळी सकाळी बोलतो ना मी घरच्यांसोबत. ती म्हणाली, अहो ते काही नाही बोलत, पण तुम्हीच जाऊन देत नाही ना मला असं वाटतं. तो म्हणाला, अगं काय आहे ते, एका शेतकऱ्याची बायको शक्यतो माहेरी जास्त जात नाही ना. ती म्हणाली, अहो पण मला माहिती आहे ना, माझे अहो मला जाऊ देणार हो ना. असं म्हणून तिने त्याच्या गालावर खळी पडते त्या जागी किस केला. तो म्हणाला, बरं जा, पण यासाठी माझा गाल ओला करायची काय गरज होती ग, आता नाही जायचं. तशी ती तसंच करत म्हणाली, मी तर करणार, मी तर जाणार आणि तुमच्यावर खूप सारे प्रेम पण करणार. असं म्हणून ती पण झोपली. आणि तो फक्त तिच्या चेहऱ्याकडे पाहून स्वतःला म्हणाला, शिवम तुझी जोडीदार खरंच खूप चांगली आहे, सगळं ऐकून घेते, तुला समजून पण घेते, आणि आणि काय हवं आहे तुला? जाऊ देतो तिला ह्यावेळेस माहेरी. सकाळी सकाळी दोघे पण 8 वाजले तरी उठले नव्हते, कारण खूप जागरण झालं होतं. पण खाली सगळे उठले होते. तसं तिची मम्मी म्हणली, काय हो विहीनबाई, प्रिया रोज उशिरा उठते का? त्या म्हणाल्या, अहो त्या तर खूप लवकर उठून सगळे कामं आवरतात घरातली, पण काल खूपच थकली ना म्हणून डोळा लागला असेल, झोपू देत. तसं आबासाहेब म्हणाले, अहो पाटलीनबाई, तुमच्या चिरंजीवांचे पण डोळे नाही उघडले हो लवकर. तसे सगळे हसले आणि आईसाहेब म्हणाल्या, अहो काय आहे ना, तुमचे गुण आहेत ना, बायको जिथे तिथेच तुम्ही पण, मग ते वेगळे असतील का? पण खरंच काल खूप थकले दोघे काल. आपण करू कामे, त्यांना आज सुट्टी असं समजा हवं तर. ते म्हणाले, हो जमतंय. पण इकडे गॅलरीतून दाराच्या फटीतून उन्हाची तिरीप त्या दोघांच्या तोंडावर आली तर दोघं पण जागे झाले. ती म्हणाली, अहो खूप उशीर झालाय, सोडा ना. तो म्हणाला, ए गप्प झोप, अजून थोडा वेळ. ती म्हणाली, अहो काय हे सगळं, काय विचार करतील खाली सगळे, बघा 8 वाजून गेलेत. तो म्हणाला, हो का, पण तू जाणार आहे ना, मग अजून थोडा वेळ झोप ना. ती म्हणाली, बरं. असं म्हणून ती त्याला बिलगली. परत म्हणाली, अहो आता सोडा ना. तो म्हणाला, तरी ती गालावर किस करत म्हणाली, अहो आता सोडा ना. त्याने तिला सोडून दिले. ती आंघोळीला गेली, पण ती माहेरी जाणार हा विचार त्याला काही केल्या झोपच येऊ देईना.
आणि ती बाथरूमचं दार लावायच्या आधी तो पण सरळ आत गेला. ती म्हणाली, अहो जा ना बाहेर, आवरू देत ना. तो म्हणाला, आवर, मी फक्त बघणार. ती म्हणाली, नाही हां, जा बाहेर. असं म्हणून तिने त्याचा हात पकडून बाहेर काढले. तो पुन्हा दार वाजवत म्हणाला, प्रिया असं किती दिवस लाजणार गं? ती म्हणाली, तुम्ही जोपर्यंत माझ्यावर खूप खूप प्रेम करणार ना तेवर. तो म्हणाला, हो मग ये ना बाहेर, अजून प्रेम करतो. ती म्हणाली, शी निर्लज्ज कुठले, आता नाही जा. तसं तिने मस्त आंघोळ केली, केस पण धुले. ती तिचं आवरून खाली वाट पाहत त्याची वाट न पाहताच खाली गेली. तर घरात कोणीच नव्हते, सगळे परसबागेत गेले होते. ती गंगू मावशीला म्हणाली, सगळे कुठे आहेत? त्या म्हणाल्या, त्यांनी सांगितले. तसा शिवम पण आवरून खाली आला, ते पण खूप गडबडीत. ती म्हणाली, अहो दूध तर घ्या. आणि दूध ती म्हणाली, अहो दूध तर घेऊन जा. तो चालत चालत म्हणाला, अगं आलोच, बनवून ठेव. तसं तिने मस्त सगळ्यांना आवडतो तसा चहा बनवला, त्याचं दूध पण बनवलं, ते पण त्याला आवडतं तसं. देवपूजा नव्हती झाली, कारण शिवपूजनाच्या उत्तरपूजा बाकी होती. तेवढ्यात अस्मी पण आली. ती म्हणाली, वहिनी बरं वाटतंय का तुला? ती म्हणाली, हो, पण रात्री चैतन्य केव्हा गेला गं? ती म्हणाली, अहो तुम्ही वर गेले ना त्याच्यानंतर 10-15 मिनिटांनी. ती म्हणाली, हो का, नक्की ना? मग काय दिले चैतन्याला? अस्मी म्हणाली, वहिनी तसलं काही नाही अजून अजिबात. त्या म्हणाल्या, बरं बरं झालं, नाहीतर तुमच्या दादांसारखं नको, कडू कारले आहेत ते पहिल्यापासून. बरं मी आज माहेरी जाणार आहे, तुम्ही येणार का माझ्यासोबत, मम्मीसोबत? ती म्हणाली. अस्मी म्हणाली, नाही माझी परीक्षा आली आहे ना, नाहीतर आले असते. प्रिया म्हणाली, उन्हाळ्यात जाऊ आपण, ठीक आहे, परत सोबत. हे घे चहा, मी बाहेर घेऊन जाते. तसं ती तो चहा बाहेर घेऊन आली. सगळ्यांना नमस्कार केला, चहा दिला. तिचे पप्पा म्हणाला, इकडे ये बस माझ्यापाशी. तशी ती बसली. तिचे पप्पा म्हणाले, आबासाहेब तुमची जर काही हरकत नसेल तर आम्ही तिला 2-3 दिवसांसाठी सोबत नेऊ का? ते म्हणाले, हो न्या, तुम्हाला कोण नकार देत आहे? ती म्हणाली, आईसाहेब मी तयारी करू? आईसाहेब म्हणाले, हो जा.
तेव्हा शिवम पण आला होता. ती म्हणाली, अहो हे दूध घ्या. तो म्हणाला, प्रिया मला आजचं दूध खूप गरम हवंय, ते पण जे थंड व्हायला सगळा दिवस लागेल इतके. आणि हो, ते जेव्हा संपत नाही ना तोपर्यंत तू माझ्या समोरून अजिबात हलायचं नाही. ती म्हणाली, हो चालेल, कुठे घेणार, इथे की बाहेर? तो म्हणला, आपल्या रूममध्ये. ती म्हणाली, बरं चला. ते दोघे पण रूममध्ये गेले. तसं तिला टेबलवर मस्त असे अबोलीचे आणि मोगऱ्याचे एकत्र असणारे गजरे दिसले. ती म्हणाली, अहो हे आणण्यासाठी गेले होते का तुम्ही? तो म्हणला, हो, हे न सुकणारे आहेत ना, 2-3 दिवस. ती म्हणली, अहो काय गरज होती? तो म्हणला, का तू जाणार ना, मग तुला नाही का माझी आठवण येणार? ती म्हणली, अहो आठवणीसाठी हे नाही लागत, मला माझं हृदय जेव्हा जेव्हा धडकतं तेव्हा तेव्हा तुमची आठवण करून देतं, माहिती आहे का? तो म्हणाला, बरं बरं मग इथेच बस, मी दूध घेईल तेपर्यंत. ती म्हणाली, मी आवरते ना, इथेच आहे. तो म्हणाला, बरं. तिची आवरावर चालू होती. तसं तो म्हणाला, गजरे मी लावून देतो, चालेल ना? ती म्हणाली, हो. तिचे सगळे झाले, बॅग पण भरली. ती म्हणाली, अहो लावताय ना गजरे? तो म्हणाला, असं म्हणून ते सगळे गजरे तिने पिनमध्ये गुंतवले. त्याने ते तिच्या केसात माळले, पण तिला आरशात त्याचा चेहरा खूप नाराज दिसला. तसं ती सगळे केस एका बाजूला सावरून स्वतःला त्याच्या पाठीवर ठेवून त्याचे हात स्वतःच्या कमरेवर बांधून म्हणाली, अहो काय हे, इतका नाराज चेहरा कराल तर मला जाऊ वाटणार नाही. तसं तो तिच्या खांद्यावर डोकं ठेवून गालावर गाल घासत म्हणाला, मग नको ना जाऊस, तुला हवं ते इथेच कर ना, नको ना जाऊस. ती म्हणाली, अहो काय हे, आधी जा म्हणाले आणि आता? तसा तो पुन्हा तिच्या गळ्यावर किस करत म्हणाला, बरं जा, पण एक स्ट्रॉंग किस तर दे, तू येई तोपर्यंत पुरेल इतका. ती म्हणाली, हो का, मी का देऊ, तुम्हीच घ्या, तुम्हाला हवी आहे ना तशी. तो म्हणाला, ए राणी, मी जर घेतली ना तर सगळ्यांसमोर तुला जाता येणार नाही हं, जमेल का? ती म्हणाली, नाही हो, तुम्ही असं काही करणार नाही. तो म्हणाला, मी तर करणार. ती म्हणाली, नाही हो. असं म्हणून ती मागं त्याच्यापासून लांब झाली. तसं तो तिला भिंतीवर दाबून ठेवत तिच्या तोंडात तोंड घातले. तर तिने त्याला जोरात धक्का दिला आणि म्हणाली, कडू कारले कुठचे. पण तो तरी हसत होता. ती तशीच रागात खाली गेली.
आजचा भाग कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.